नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
जाऊन कामाची दखल. नांदुरा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून विजयी झालेले नगरसेवक अनिल भाऊ यांनी निवडणुकीत जनतेला दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू करून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. निवडणूक जिंकल्यानंतर सत्तेचा माज न करता जनतेसाठी काम हाच खरा राजकारणाचा धर्म या भूमिकेतून अनिल भाऊंनी प्रभागातील विकासकामांना सुरुवात केली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता व मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करत ते सातत्याने नागरिकांच्या संपर्कात आहेत. आजच्या राजकारणात पक्ष आणि विचारसरणी वेगळी असली तरी चांगल्या कामाची दखल घेणे ही लोकशाहीची ताकद आहे. माझी पार्टी व विचार वेगळे असले तरी मी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, समाजवादी पार्टी, अनिल भाऊ यांच्या कार्याची जाहीर प्रशंसा करतो. त्यांनी सुरू केलेली कामाची पद्धत ही लोकप्रतिनिधींना प्रेरणादायी आहे. याचबरोबर नांदुरा नगर परिषदेतील सर्व नगरसेवकांनी अनिल भाऊ यांच्याप्रमाणे जनतेमध्ये राहून वचनपूर्तीची राजकारणात अंमलबजावणी करावी, अशी विनंतीही यानिमित्ताने करण्यात येत आहे. आज जनतेला फक्त भाषण नव्हे, तर काम दिसायला हवे आहे आणि ते काम करून दाखवण्याची सुरुवात अनिल भाऊंनी केली आहे. त्यामुळेच नांदुरा नगरीतील जनता त्यांच्या कार्याचे मनापासून कौतुक करत आहे.
आपल्यासाठी काम.